नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आज आपण एक स्नॅक्सचा पदार्थ पाहतोय. का बरं मी स्नॅक्सचा पदार्थ घेतलाय? तर आता दहा दिवस आपल्याकडे गणपती येणार आहेत आणि मुलांची शाळा सुरूच राहणार आहे. मग मुलांना डब्याला काय द्यायचं, कारण सोहळ्याचा स्वयंपाक, सकाळचा स्वयंपाक, ते सगळं काही होत नाही. म्हणून आपण असा एक स्नॅक्स पाहणार आहे जो पंधरा दिवस टिकतो. तर तो आहे तेलुगू पदार्थ आणि त्याचं नाव आहे पप्पू चिक्कालू. हा तांदूळाचा पदार्थ आहे, त्यामुळे काही त्रासदायक पदार्थ नाही, मैदा वगैरे यात काही नाही. चला आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सामान बघूया. तर हा पप्पू चिक्कालू करण्यासाठी आधी मी हे पॅन ठेवलं आहे आणि आपल्याला हे याच्याखाली आपल्याला गॅस लावायचा आहे आणि याचं तांदूळाची पिठी यात लागते. तर ही मी तांदूळाची पिठी मोजून घेतलेली आहे. ही जी तांदूळाची पिठी मी घेतलेली आहे ही मी या कपानी दोन कप तांदूळाची पिठी मोजून घे, तीन कप. तर तीन कप तांदूळाच्या पिठीला आपल्याला दोन कप पाणी लागतं. तर हे एक आणि हे दोन, हे दोन कप तांदूळ हे पाणी टाकलं आहे मी आणि आता हे पाणी आपण चांगलं उकळवून घेणार आहोत. तर या तांदूळाच्या पाण्यामध्ये सॉरी या पाण्यामध्ये आपण हे तांदूळाचं पीठ टाकणार आहोत आणि पप्पू चिक्कालू करण्यासाठी या पिठात आपल्याला आधी मीठ टाकायचं आहे. आपण हे थोडंसं मीठ टाकलं आहे, त्यानंतर थोडासा हिंग, नंतर थोडंसं तिखट, त्यानंतर थोडेसे तीळ. तीळ म्हणजे थोडे जास्त असले तरी चालतात. दोन आणि तीन चमचे तीळ मी टाकले हे तीळ. त्यानंतर ही हळद. हळद टाकल्यानंतर यामध्ये ही मुगाची डाळ मी भिजवून घेतलेली आहे. ही भिजवलेली मुगाची डाळ एक चमचा आणि दोन चमचे, ही दोन चमचे मुगाची डाळ मी टाकली. चण्याची डाळही मी भिजवून घेतली होती, त्यामुळे ही पण दोन तीन तीन चमचे चण्याची डाळ टाकली. हे थोडेसे शेंगदाणे भाजलेले होते, भिजवून घेतले आणि मी यांना आबडधोबड कुटलं. तर हे एक आणि हे दोन, एवढे शेंगदाणे मी यात टाकले. आणि आता आपल्या पाण्याला उकळी येते चांगली. तर या पाण्याला आपण आता मसाल्याच्या छान हलवून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही बटर टाकू शकता, मी हे तूप टाकणार आहे. तर हे तूप मी तुमच्यासमोर या पप्पू चिकालूमध्ये एक चमचाभर असं भरून तूप टाकते आहे. तर तुम्ही आता हे पाहू शकता.
त्यामुळे आपलं हे साहित्य तुमच्या लक्षात आलं असेल. शेंगदाणे, भिजलेली हरभऱ्याची डाळ, भिजलेली मुगाची डाळ, त्यानंतर हळद, तीळ, मीठ, लाल तिखट, हिंग आणि ही कोथिंबीर. आता हे पाणी उकळल्यानंतर मी त्यात कोथिंबीर टाकणार आहे. आता मी घाई करत नाही आहे. आणि हे पाणी उकळल्यानंतर आपण त्यामध्ये हे पीठ वैरणार आहोत. हा एक खाण्याचा अतिशय खुसखुशीत पदार्थ आहे. चहाबरोबर घाईच्या वेळेस कोणाला एकदम वाटलं की पाहिजे, प्रत्येक वेळेस काही खारे शंकरपाळे आणि हे होत नाही. बरं, हा कसा पदार्थ आहे, एकदम वेगळा आणि याच्यामध्ये सगळंच आहे, तिखट, मीठ, हळद, हिंग, म्हणजे चव पण त्याची खूप छान लागते. तर आता हा पप्पू चिक्कालू बघा तुम्ही ट्राय करून. मी तर करते, मी केलाही आहे, एक दोन वेळा मी केलं होतं, मुली लहान होत्या तर, त्याच्यानंतर काही मला तो योग आलेला नाही आहे. आता हा पप्पू चिक्कालू मी तुम्हाला करून दाखवते. पुष्कळशा माझ्या मैत्रिणी होत्या, कारण काय होतं, मी कॉस्मोपॉलिटन ठिकाणी शाळेत असल्यामुळे बऱ्याच मैत्रिणी होत्या, वेगवेगळे पदार्थही मला बरेच माहिती आहेत. आणि हा त्यातला स्पेशल पदार्थ, आमची चहाची रिसेस व्हायची, टी रिसेस दहा मिनटाची, आणि त्यावेळेस मग आम्हाला चहाबरोबर बिस्किटं नको असायची कोणाला, मग असं कोणी कोणी करून काही आणलं की मग आम्ही ते खायचो. आता हे बघा, या दोन कप पाण्यासाठी मी याच कपाने तीन कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आणि आता हे मी यामध्ये घातले आणि हा मी गॅस बंद केला, कारण आपल्याला आता हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आधी मी मिक्स करून घेते याला चांगलं आणि मग झाकण ठेवून याला एक पाच दहा मिनटं तरी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग त्याचं पुरीसारखं लाटायचं आहे. म्हणजे लाटायचं नाही, हातानेच थापायचं, कारण याचं काही लाटलं जाणार नाही, याच्यात काही गव्हासारखं ग्लुटन नाही आहे, त्यामुळे हे काही होणार नाही. आता आपण आणि हे नुसतंच खायचं असतं बिस्किटासारखं, त्यामुळे चटणी आणि हे हे काही प्रकार नसतात याच्यात. आता हे झाकून ठेवते आणि हे झाकलं की मग मी मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. <clears throat> आता बघा, ही जी कणिक होती ही मी व्यवस्थित मळून याचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे आणि इथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तर हे तेल तापलं की आपण हा थोडासा एक गोळा टाकून बघूया. हा वर आला आणि हे काही म्हणजे याने याला तेल लावलं मी, हे जड आहे खूप, हे मी त्याच्यावर दाबलं आणि मग हा माझा एक पप्पू चेकालू तयार झालेला आहे. हा मी प्लॅस्टिकवर लाटला आहे कारण तुम्ही पोळपाटावर लाटू शकत नाही आणि कडकडीत तेलात तळायचे असतात, त्यामुळे हे थोडंसं तेल मी जरा कडकडीत होऊ देते. त्याच्यानंतर हे उचलून घेतलं आहे. तर याला इथे परत तेल लावलं आहे, यालाही तेल लावलं आहे मी. आणि खूप जाड नसतात हे, आणि हे असं हे असं निघतं. मग हे थोडंसं जरा याच्यावरती सेट करून घ्यायचं आणि हे असे हाताने करायचे आणि हे तळून काढायचे. तर हे आपले आता पप्पू चेक्कालू तयार झालेले आहेत. हे कुरकुरीत होतात छान. आता मला वाटतं की तेल तापलेलं आहे, हे चांगलं कडकडीत. यात आपण हा एक तळायला टाकूया. यांना थंड होऊ द्यायला लागतं. हे आता सगळे मी तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. म्हणजे आता मी फक्त तुम्हाला त्याचं प्रमाण सांगितलं आणि हे कसं करायचं हे पण सांगितलं. हे खूप जाड लाटत नाही आणि खूप पातळही लाटत नाही, आपलं साधारणपणे पुरीसारखे हे असतात. यात आपण तूप टाकलेलं आहे आणि हे थोडेसे कडकडीत तळून घ्यायचे आणि मग आपण एका प्लेटमध्ये यांना काढूया. हा तेलुगू पदार्थ आहे आणि हा मला नाश्त्यासाठी हा छान आवडतो. शाळेमध्ये टीचर असताना त्या सगळं असं त्या घेऊन यायच्या. काही काही कधी कधी बरेच पदार्थ नवीन खायला मिळाले जे मी ओळखत नाही. आता एक असा पदार्थ आहे की त्याला पाणीवडा असं म्हटलं जातं. हा एक हेल्दी सायडर पदार्थ आहे. आपली पुरी इथेच कडकडीत झालेली आहे, चांगली पुरी म्हणजे हा चेकालू. पण अजून आपण थोडंसं याला लाल करून घेऊया आणि मग हे थंड झालं की मी तुम्हाला मोडून दाखवते.
खायला खूप छान लागतात हे आणि म्हणजे एक आप एक प्रकारचं आपण धान्यच खातो ना. आता साऊथमध्ये तांदूळाचा वापर जास्त आहे, तर मग आता हे सगळे तांदूळ पदार्थ तिथे तयार होतात आणि आपण गहू किंवा ज्वारीचा वापर करतो, तर आपल्याकडे हे ज्वारीचे पदार्थ तयार होतात. हे थोडेसे असे जरा कडकडीत, थोड्या कडकडीत तेलात छान यांना सोनेरी रंगावर तळून घेऊया. हे पप्पू चेकालू झाले की मी तुम्हाला दाखवते. आपले पप्पू चेकालू आता मस्त तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि खायला तर खूपच छान लागतात, अतिशय खुसखुशीत हे होतात. हा जो एक पप्पू चेकालू आहे हा मी थंड केला, हे बघा, हा खाऊन दाखवते. पापडासारखे हे लागतात. हे पप्पू चेकालू साधारणपणे पंधरा ते वीस दिवस मस्त टिकतात. बाहेर पाऊस असो काही असो, आपण या साईजमध्ये त्यांना करून घ्यायचं, इतकेच जाड हे पाहिजे. आणि मी तुम्हाला दाखवलं होतं त्या छोट्याशा खलबत्त्याने मी मारलं, त्याला दाबलं आणि मग हाताने थोडंसं प्रेस करून घेतलं. तुमच्याकडे पुरी मेकर असेल तर तुम्ही त्यांनी करा, लाटण्याने हे होत नाही, हे चिकटतं आणि प्लास्टिकच्या पेपरवर हे करायचे असतात. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी आवडली ते मला सांगा, कारण आता येत्या त्या दहा दिवसामध्ये आपल्याला मुलांना डब्यात काहीतरी द्यायलाच लागतं. सोहळ्याचे स्वयंपाक, नैवेद्याचा स्वयंपाक, याच्यामध्ये हा सगळा प्रॉब्लेम आपला येऊ शकतो. म्हणून मी आज तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली.